कळेल त्यांचं काय होत त्यांच्या काय सांगेल तुम्हाला त्या कंपनीच्या मी संचालक मंडळात नाही यांच्या कुटुंबियांच्या नावाने चे अॅसेट खरेदी केल्या जातात आणि कोणता आहे तेव्हा भाऊ जेव्हा मी बीएचआर वर बोलतो मग इतक्या महिन्यापासून मग का गुन्हा झाला नाही तीन दिवसात कसा गुन्हा होतो तपात फिर्या मी भाजपा सोडून स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आणि विचाराने त्या ठिकाणी सज्ज झालो आणि मी बोलतोय म्हणून तुम्हाला खुपत मी शेतकऱ्यांविषयी बोलतोय मी तुमच्या चुकीच्या तुम कामाविषयी बोलतोय म्हणून खुपताय तुम्हाला नमस्कार काल देवगिरी नागरी सहकारी बँकेने ज्या राजकीय सुडबुद्धीने राजकीय द्वेषातून संगणमताने मला गोवण्यात आणि खोटा गुन्हा दाखल करण्यात जो त्या ठिकाणी प्रयत्न करताय त्याचं सत्य वास्तव मांडण्यासाठी मी आपल्या पुढे आलो प्रत्यक्षात बँकेने ज्या कंपनीला कर्ज दिलंय त्या कंपनीच्या मी संचालक मंडळात नाही मी डायरेक्टर नाही मी त्या कंपनीचा भागीदार नाही जामीनदार या नात्यानं माझ्यावर तो गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला आहे नंबर एक आरोपी मला करण्यात आले आज पुढे मी वास्तव मांडतो की खर तर जवळचे नातेवाईक आणि मित्र यांनी उद्योग करायचा म्हणून मी त्यांना जामीनदार झालो जामीनदार झाल्यानंतर त्यांनी ते त्या ठिकाणी उद्योजकांनी सीसीआयच्या माध्यमातून कापूस प्रक्रिया करण्यासाठीचे तीन वर्ष झाली केंद्र घेतलीत दुर्दळ्याने सीसीआय सरकारपेक्षा बाजारात भाव जास्त होता म्हणून प्रत्यक्षात कापूस त्या ठिकाणी आला नाही आणि उद्योजक त्या ठिकाणी अकाउंट एनपीए झाला अकाउंट एनपीए झाल्यानंतर बँकेने मला सूचना केल्या की साहेब आपण जामीनदार आहात आणि उद्योजक कर्ज भरत नाहीत जवळचे मित्र नाते यांना मी सूचना केल्या की अरे तुम्ही या संदर्भात गांभीर्याने घेऊन बँकेशी बोला आणि हा विषय संपवा आणि मग बँकेशी त्यांनी चर्चा केल्यानुसार त्यांनी मला जो खुलासा केला की बँकेसोबत आम्ही दोन अडीच कोटी भरून ऑलरेडी दिले आणि उरलेल्या पैशा संदर्भातलं बँकेशी समन्वयाने संवादातून हा प्रश्न त्या ठिकाणी सुटला त्या संदर्भातलं पत्र देखील मला त्या ठिकाणी दिलं त्यांनी की बँकेच्या संचालकांसोबत चर्चा होऊन हा प्रश्न सुटल्याचं त्या ठिकाणी मला त्यांनी पत्र दिलं ते आणि असं झाल्यानंतर देखील या उद्योजकाच्या आणि या या कंपनीच्या मी कुठलाही त्या ठिकाणी भाग नसताना हा राजकीय द्वेषातून गुन्हा दाखल झाला मला या सगळ्या संदर्भात विचारायचं आहे की प्रत्यक्ष जर आपण बघितलं की अहो पार्थ पवार हे 99% नाईन पर्सेंट भागीदार डायरेक्टर त्या संस्थेचे तिथे गुन्हा नाही होत गिरीश महाजन यांच्या कुटुंबियांच्या नावाने बीएचआरचे अॅसेट खरेदी केल्या जातात ठेवीदारांच्या पैशातून रुपयाच्या वस्तू माफक दरात घेतल्या जातात तिथे गुन्हा नाही होत वरद इन्फ्रा ज्या चाळीदच्या आमदारांच्या कंपनी किंवा सुप्रिनो इंडस्ट्री तेवढे अॅसेट नाही तेवढं टॅक्स नाही त्यावेळेस शेकडो कोटीच्या माफक दरात जमीन कशा घेतल्या जातात त्याच्यावर गुन्हा नाही वरद इन्फ्राला तीन चार कोटीच्या व्हॅल्युएशन असलेल्या असेटच्या अगेन्स्ट याच बँकेने बारा बारा कोटीचे कर्ज दिले जातात त्यावर गुन्हा नाही आणि या बाबतीत या उद्योजकांचा मी जेव्हा खुलासा घेतला तेव्हा लक्षपणे आलं की यांनी तर एकही रुपयाची सवलत नाही अनुदान नाही एकही रुपयाचं ओटीएस किंवा बँकेकडनं माफी नाही पूर्णपणे ठेवीदार आणि बँकेचा पैसा देण्याच्या भूमिकेने यांनी अडीच तीन कोटी भरले आणि उरलेले पैसे देण्याचे पोस्ट डेटेड चेक म्हणजे देऊन बँकेशी संवाद करत बँकेच्या समन्वयातून उलट विलिंग ज्याला म्हणतो आपण स्वतःच्या स्वैच्छेने त्या ठिकाणी देतायत आणि अशा उद्योजकांच्या आड येऊन जामीनदारांना खरं तर कर्जाचा पाच पट माझ्या प्रॉपर्टी अटॅच करून घेते हा भाग वेगळा आणि दुसऱ्या बाजूला कर्जाच्या दोन पट म्हणजे कर्जाच्या दहा टक्के सुद्धा व्हॅल्युएशन नसलेल्यांना दहा पट कर्ज हा न्याय कोणता आहे तेव्हा भाऊ जेव्हा मी वर बोलतो जेव्हा यांच्या मुळावर मी बोलतो तेव्हा यांना झोंपतं आणि तीन दिवसात जो मागच्या अनेक महिन्यामध्ये गुन्हा नव्हता तो गुन्हा होतो मग इतक्या महिन्यापासून मग का गुन्हा झाला नाही तीनच दिवसात कसा गुन्हा होतो तपासा सीडीआर मंगेश चव्हाण गिरीश महाजन बँकेचे चेअरमन बँकेचे एम डी आणि बँकेचे मॅनेजर रिकवरी ऑफिसर तपासा सीडीआर आणि मग येऊ द्या समोर आणि याही पुढे तुम्हाला थक्क होईल आणि ते सरस्वूत आहे मंगेश चव्हाण कोण भाजपाचे आमदार गिरीश महाजन कोण भाजपाचे मंत्री देवगिरी बँकेचे चेअरमन कोण भाजपाचे संभाजीनगरचे अध्यक्ष आणि म्हणून यांनी मिळून मी बोलायला लागलो निवडणूक जवळ आली आणि तीन दिवसात गुना आने जो अनेक महिने गुन्हा नव्हता जे सुरळीत संवाद चालू होता मला फोन त्यांचे सुरू होते संवाद होता त्यांना मी सूचना दिल्या कर्जदारांना आणि तो अनेक महिने जो गुन्हा नाही जो तीन दिवसात गुन्हा होतो हीच यांची नीती का आणि म्हणून आज या सगळ्या संदर्भात मी दोन मिनिटात माझी भूमिका देखील स्पष्ट करेल मला कल्पना होती खर तर भाजपाशी माझा वाद आणि वैर नव्हतंच भाजपातल्या या प्रवृत्तीविरुद्ध माझा लढा होता की जी प्रवृत्ती बदल करून लोकांच्या विषयाला शेतकऱ्यांच्या विषयाला प्रायोरिटी देण्याऐवजी बदला घेण्यामध्येच मग्न होती मग याला गाडा नातवाला गाडा मागच्या सुरेशदा गाडा जसं मागच्या संजय राऊत असतील मग या अनेकांना या प्रवृत्तीविरुद्ध मी होतो की मी त्यांच्यासोबत काम करू शकत नव्हतो आणि म्हणून मी भाजपाच्या खासदारकीचा राजीनामा देत मी भाजपा सोडून स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आणि विचाराने त्या ठिकाणी सज्ज झालो आणि मला कल्पना होती जसं संजय राऊत साहेबांना अनिल देशमुख साहेबांना एकनाथराव खडसेंना सुरेश दादांना ज्या पद्धतीने गोवण्यात आलं मलाही गोवतील पण माझ्या मनाची पूर्ण तयारी होती आणि मला एक अजून विशेष वाटतं मी त्या ठिकाणी अनेक महिन्यापासून काम करत असताना गुन्हा दाखल नाही होत तक्रार नाही येत माझी बदनामी करायचं यांचं षडयंत्र बघा तुम्ही की ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक येते एक उद्योजक कुणीतरी तक्रार करतो आणि सांगतो की उमेश पाटलांनी फसवलं तक्रार फक्त गुन्हा नाही प्रत्यक्षात त्या उद्योजकांनी माझे पैसे आणि बदनामी माझी आता निवडणूक येते नगरपालिकेची आणि लगेच माझ्यावर गुन्हा म्हणजे मला या प्रवृत्तीचं कळत नाही की ज्या पद्धतीने तुम्ही राजकारण करतायत अरे ती प्रवृत्ती जिल्हावासियांना नकोय तुम्ही इन्स्टेड ऑफ चेंज यू पीपल आर डुईंग टेकिंग रिवेंज तुम्ही बदला घेताय लोकांना बदल हवाय आणि मी बोलतोय म्हणून तुम्हाला खुपतोय मी शेतकऱ्यांविषयी बोलतोय मी तुमच्या चुकीच्या कामाविषयी बोलतोय म्हणून खुपत आहे तुम्हाला मी बीएचआर विषयी बोलतोय म्हणून खुपत आहे तुम्हाला आणि म्हणून माझी या सगळ्या वस्तुती आपण जर बघितली या सगळ्या प्रकरणाची आज काय त्याची फॅक्ट आहे की या सगळ्या संदर्भात मी माझ्या कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारा परिवार यांना विनंती करतो तुम्ही काळजी करू नका माझ्या मनाची पूर्ण तयारी आहे आपण कुठलाही याच्यामध्ये करप्शन केलेलं नाही आपला कुठलाही रोल नाही मी कर्जदार नाही मी जामीनदार आहे अनेक उद्योजक अनेक जामीनदार काही संबंध नसताना तुम्ही अशा पद्धतीने जर त्याला गोवत असाल तर कसे उद्योग वाढतील कसा रोजगार टिकेल आणि कशा पद्धतीने तुम्ही व्हाल आज मला आपल्याला स्पष्ट करायचंय की जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत आणि कार्यकर्त्यांना मी सांगून ठेवतो एक वाक्य माझ्या मनावर मी बिंबवलंय एकोणीशे त्र्याण्णव सानेगुर ची जन्मशब्द गेलो तेव्हापासून की वेदनांनी पोळल्या विनाय यशमध्ये मिळणार नाही सत्य होमद्र नाही बिजरमध्ये पडणार नाही मी माझ्या मनावर रोवलंय आणि ऑबस्टेकल्स आर द पावर जनरेटर अडथळे ताकद निर्माण करतात तुम्ही काळजी करू नका जेवढे अडथळे आणतील तेवढी ताकद माझ्यात आणि या प्रवृत्ती विरुद्ध आम्ही लढू यांना गाडू काही झालं तरी उमेश पाटील हा थांबणारा नाही पुन्हा त्याच उमेदीने आपल्याला कामाला लागू काही बाब न्यायप्रविष्ट आहे त्यामुळे काही तास आपण थांबूया मी पुन्हा आपल्यासमोर येईन आणि या लढाईमध्ये आपल्यासोबत राहीन धन्यवाद